भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी पाच कथित नक्षलवाद्यांवर केलेल्या कारवाई प्रकरणी सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल. पाचही जणांना पोलीस कोठडी देण्याची मागणी. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी आरोपी कर्नल पुरोहितसह इतर आरोपींवर आरोप निश्चित करायला मुंबई विशेष न्यायालयाची स्थगिती. शिक्षक दिनानिमित्त देशातल्या पंचेचाळीस उत्कृष्ट शिक्षकांचा उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते सन्मान. अहमदनगरचे शिक्षक विक्रम अडसूळ यांचाही समावेश. रुपयाची घसरण आजही सुरू. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाचं मूल्य एकाहत्तर रुपये शहाण्णव पैशांवर घसरलं. शेअर बाजारात एकशे चाळीस अंकांची घसरण. सत्तेत राहूनही शिवसेना विरोधी पक्षापेक्षा जास्त प्रश्न सोडवत असल्याचा उद्धव ठाकरे यांचा दावा. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार सुहास बहुळकर यांना चतुरंग प्रतिष्ठानचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर. आणि छातीत संसर्ग झाल्याने ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार रुग्णालयात दाखल, प्रकृती स्थिर. नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी पाच कथित शहरी नक्षलवाद्यांवर केलेल्या कारवाई प्रकरणी राज्य सरकारनं आज सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर केलं. या प्रकरणी झालेली कारवाई त्यांच्या सरकारविरोधी मतांमुळे झालेली नसून समाजामध्ये अस्थिरता निर्माण करण्याच्या प्रयत्नांमुळे झाली असं स्पष्टीकरण राज्य सरकारनं या प्रतिज्ञापत्रात दिलं आहे. ठोस पुराव्यांच्या आधारे या सरकारनं न्यायालयात केली. यासंदर्भात उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. अलीकडेच या पाच जणांना पुणे पोलिसांनी अटक केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं त्यांना अटक न करता नजरकैदेत ठेवण्याचे आदेश दिले. मालेगावामध्ये दोन हजार आठ साली झालेल्या स्फोट प्रकरणातले आरोपी लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांच्यासह इतर आरोपींवर आरोप निश्चित करायला मुंबईतल्या विशेष न्यायालयानं आज स्थगिती दिली. बेकायदा कृत्य प्रतिबंधक कायद्यान्वये खटला भरण्यासाठी केंद्र सरकारची पूर्वसंमती घेणं आवश्यक असून तशी ती घेण्यात आलेली नाही, त्यामुळे आपल्याविरुद्ध खटला चालू शकत नाही असा युक्तिवाद पुरोहित आणि इतर आरोपींनी मुंबई उच्च न्यायालयात केला होता. उच्च न्यायालयानं हा युक्तिवाद मान्य न केल्यानं आरोपींनी विशेष न्यायालयामध्ये दाद मागितली. त्यावर न्यायालयानं हा निर्णय दिला. येत्या सोमवारपासून हे सगळे आरोपी विशेष न्यायालयात आपलं म्हणणं मांडतील. देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती आज सर्वत्र शिक्षक दिन म्हणून साजरी करण्यात आली.
राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी देशभरातल्या शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. देशाच्या विकासात शिक्षकांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. शिक्षक दिनानिमित्त आज नवी दिल्ली इथं आयोजित राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते.
ये भारतीय परंपरा है, प्रतिभा को पुरस्कार देना, प्रतिभा को पहचानना और उसको पुरस्कार देना. This felicitation is to give inspiration to others. That is the purpose between this felicitation program.
मेरे मन में सरकारी स्कूल और प्राइवेट स्कूल या दूसरे स्कूल ऐसा भेद नहीं होता है. सभी शिक्षा का काम करते हैं, सबका आदर है. लेकिन हमारा काम है कि अगर सरकार इतना खर्चा करती है तो सरकारी स्कूलों का दर्जा बदले. और इसलिए जैसे प्रधानमंत्री जी ने नारा दिया, सबका साथ सबका विकास, हमने भी हमारा नारा तय किया, सबको शिक्षा अच्छी शिक्षा, और उस दिशा में हम प्रयास कर रहे हैं. आप सबके साथ हमें आगे जाना है, क्योंकि शिक्षक मेरे अगर साथ है तो पूरी शिक्षा की क्रांति सफल रहेगी. सबको शिक्षा अच्छी शिक्षा.
देशभरातून पंचेचाळीस शिक्षकांना राष्ट्रीय पुरस्कारानं आज सन्मानित करण्यात आलं. पुरस्कारासाठी निवड झालेले विक्रम अडसूळ हे राज्यातले एकमेव शिक्षक आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात बंडगर वस्तीवरील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतले शिक्षक विक्रम अडसूळ यांना यंदाचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला. कर्जतसारख्या दुर्गम भागात प्रयोगशील शिक्षक म्हणून त्यांनी अनेक उपक्रम राबवले आहेत. आजच्या शिक्षक दिनानिमित्त देशभरात शाळा आणि महाविद्यालयांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार आणि सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार आज साताऱ्यात शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. एकशे आठ शिक्षकांना राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आले असून त्यात आठ जणींना देण्यात आलेल्या सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कारांचा समावेश आहे. अहमदनगरमध्येही जिल्हा परिषदेच्या ऐनतपूर प्राथमिक शाळेत पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या उपस्थितीत शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मुंबईतही बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीनं महापौर शिक्षक पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांच्या हस्ते शिक्षकांचा गौरव करण्यात आला.
रुपयानं आज नीचांक नोंदवला. प्रति डॉलर एकाहत्तर रुपये शहाण्णव पैसे या नीचांकी पातळीवर रुपया बंद झाला. कालच्या एकाहत्तर रुपये अठ्ठावन्न पैसे प्रति डॉलरच्या तुलनेमध्ये आज सकाळी रुपयाच्या मूल्यात सुधारणा होऊन ते एकाहत्तर रुपये त्रेचाळीस पैसे झालं. मात्र त्यानंतर एकवीस पैशांची घसरण होऊन त्याचं मूल्य एकाहत्तर रुपये एकोणऐंशी पैसे झालं. खनिज तेलाच्या दरात सातत्यानं होणारी वाढ, रुपयाच्या मागणीतले चढउतार आणि उदयोन्मुख बाजार चलनांवरचा ताण यामुळे रुपयाच्या मूल्यात घसरण झाली.
दरम्यान शेअर बाजाराच्या निर्देशांकामध्ये आज दिवसअखेर एकशे चाळीस अंकांची घसरण होऊन तो अडतीस हजार अठरा अंकांवर स्थिरावला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही त्रेचाळीस अंकांची घसरण होऊन तो अकरा हजार चारशे सत्याहत्तर अंकांवर स्थिरावला. रुपयाच्या मूल्यातली घसरण आणि सेवा क्षेत्राची ऑगस्ट महिन्यातली खराब कामगिरी याचे पडसाद बाजारावर उमटले. सत्तेत राहूनही शिवसेना विरोधी पक्षापेक्षा जास्त प्रश्न सोडवत आहे, असा दावा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. आज मुंबईमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी सरकारवर टीका केली. नोटबंदी फसली याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. शहरी नक्षलवाद आणि सनातन याबद्दल नुसते आरोप नको, खरे पुरावे सादर करा असं ठाकरे यावेळी म्हणाले. माता भगिनीचा अवमान करणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे असं ते म्हणाले. आज झालेल्या शिवसेनेच्या बैठकीत पक्षांतर्गत आढावा घेण्यात आला अशी माहिती उद्धव ठाकरे यांनी यावेळी दिली. चतुरंग प्रतिष्ठानचा जीवनगौरव पुरस्कार यंदा आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार सुहास बहुळकर यांना जाहीर झाला आहे. मानपत्र, सन्मानचिन्ह आणि तीन लाख रुपयांचा धनादेश असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर उदय निरगुडकर, डॉक्टर कविता रेगे, दीपक घैसास, चंद्रकांत कुलकर्णी, सुधीर जोगळेकर आणि रवींद्र पाथरे यांच्या निवड समितीनं बहुळकर यांची या पुरस्कारासाठी एकमतानं निवड केली. चतुरंग प्रतिष्ठानतर्फे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून हा पुरस्कार दिला जातो. छातीत संसर्ग झाल्यानं ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांना आज मुंबईच्या लीलावती रुग्णालयात दुपारी दाखल करण्यात आलं. त्यांना नियमित तपासणीसाठी रुग्णालयात आणण्यात आल्याचं त्यांच्या पत्नी सायरा बानू यांनी सांगितलं. डॉक्टर नितीन गोखले यांच्या देखरेखीखाली दिलीप कुमार यांच्या विविध चाचण्या घेण्यात येत असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. त्यांना किती काळ रुग्णालयामध्ये ठेवावं लागेल हे आत्ताच सांगणं कठीण आहे असं सूत्रांनी स्पष्ट केलं. महिलांचं सबलीकरण आणि महिलांच्या आरोग्याचा विचार करता केंद्र सरकारनं सुरू केलेल्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील अनेक कुटुंबांना स्वच्छ इंधन बेहतर जीवन या उद्देशानं मोफत एलपीजी गॅसचं वितरण केलं गेलं. या योजनेचा लाभ घेतल्यानं अकोल्यातल्या पासष्ट वर्षीय शांताबाईच्या चेहऱ्यावर हास्य फुललं आहे.
चुलीवरील स्वयंपाकासाठी लागणारी लाकडं गोळा करायला मैलोनमैल पारणाऱ्या या आहेत शांताबाई शेगोकार. अकोला जुन्या शहरातल्या शांतीनगर भागात त्यांचं हे मातीचं छोटंसं घर. या घरात संसाराचा गाडा हाकताना वयाची पासष्ट वर्ष कशी आणि कधी उलटून गेली हे त्यांनाही कळलं नाही.
घरच्या बेताच्या परिस्थितीमुळं शांताबाईंनी गॅस कधी बघितलाही नव्हता. सासरच्या उंबरट्यावर पाय ठेवला तेव्हापासून ते चेहऱ्यावर सुरकुत्या येईपर्यंत चुलीनं त्यांची पाठ कधी सोडलीच नाही. चुलीतून निघणाऱ्या धुरामुळं शांताबाईंना श्वसनाचा आजार झाला, पण चुलीपासून सुटका मात्र झाली नव्हती. आता मात्र चित्र पालटलं. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत त्यांना एल पी जी गॅस जोडणी मिळाली. सोबत शेगडीसह इतर साहित्यही मोफत मिळालं. चुलीवर स्वयंपाक करताना होणाऱ्या त्रासापासून शांताबाईंची आता सुटका झाली. त्यामुळं पासष्ट वर्षीय शांता आजीच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर आता कुठं समाधानाचं हास्य पाहायला मिळतंय.
आमच्या घरी गॅस नव्हता बापा, आम्हाला त्या त्याचं नाव येत नाही म्हणे. मोदी साहेबाच्या नावाला भेटला. आम्ही पहिले शेगडीवर, चुलीवर, हो लाकडावर स्वयंपाक करून राहिलो. लय अडचण झाली. आता तुमच्या ज्यानं भेटली म्हणून बरं झालं बापा, आता चांगलं लागते.
आम्ही बरेच दिवसाचे अखेर राहतो. आम्हाला आता लोक कोणती सवलत नाही भेटली. हा गॅस भेटला फक्त. आता याच्या पुढे जे सवलती आल्या ते आम्हाला मिळावं मोदी सरकारच्या इकडून. मोदीने आम्हाला दिला गॅस, अभिनंदन करतो.
माझ्या आजी आजोबांकडे पहिले गॅस नव्हता व त्यांना चुलीवरती स्वयंपाक करावा लागत होता व आता त्यांना गॅस मिळाला. आम्ही केंद्र शासनाच्या उज्ज्वला योजनेचे आभार मानतो.
ज्यांनी कधी गॅस बघितलाच नव्हता आणि ज्यांची गॅस विकत घेण्याची कुवतही नव्हती, अकोल्यातल्या अशा कुटुंबांच्या घरातही आज गॅस आहे. चुलीच्या धुरापासून कायमची सुटका झाल्यामुळं आता या सर्व लाभार्थींच्या चेहऱ्यावर आनंदाची लकीर उमटली आहे आणि याचं सर्व श्रेय प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेलाच द्यावं लागेल.
विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक सणांचं महत्त्व पटवून देण्याचं काम लातूरमध्ये केलं जात आहे. जिल्ह्यातल्या एका विद्यालयातल्या तसंच गतिमंद विद्यालयातल्या विद्यार्थ्यांना शाडूपासून गणपती तयार करण्याचं प्रशिक्षण नुकतंच देण्यात आलं. शाळेतल्या विशेष शिक्षकांनी त्यांच्या भाषेमध्ये विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक गणपती तयार करण्यामागची भूमिका समजावली आणि अवघ्या दीड तासात मुलांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार केल्या.
देशातले सुरक्षित बेरोजगार तसंच होतकरू तरुण आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असणाऱ्यांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं प्रधानमंत्री मुद्रा योजना सुरू केली. या योजनेमुळे अनेक जणांचे उद्योग व्यवसाय भरभराटीला आले. जळगाव जिल्ह्यामध्ये ही योजना नवसंजीवनी देणारी ठरली.
सामान्य नागरिकांना इच्छा असूनही आर्थिक सहाय्याअभावी व्यवसाय तसंच उद्योग सुरू करता येत नाही. अशा व्यक्तींसाठी केंद्र सरकारनं मुद्रा योजनेच्या माध्यमातून मदतीचा हात पुढे केला आहे. जळगाव जिल्ह्यातही ही योजना यशस्वी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातल्या दोन लाख तीन हजार सातशे नव्याण्णव लाभार्थ्यांना विविध राष्ट्रीयकृत बँकांच्या माध्यमातून सातशे दहा कोटी रुपयांच्या कर्जाचं वितरण करण्यात आलं आहे. बिनव्याजी, बिनातारण आणि सहजरित्या मिळणाऱ्या अर्थसहाय्यामुळे ही योजना सुशिक्षित बेरोजगारांसाठी लाभदायी ठरली आहे.
मी शेतीकामाला जात असत, परंतु मला पेपरमध्ये माहीत पडले की बा मुद्रा लोन हे फार चांगले आहे. मी सेंट्रल बँकेत गेले आणि मुद्रा लोनची माहिती विचारली. सरांनी मला कागदपत्र न काही बघता वगैरे मला त्यांनी मुद्रा लोन प्राप्त करून दिले. मुद्रा लोनमुळे मी ही चक्की घेतली आणि आज मी माझी स्वतःची मालकीण आहे.
माझा ममुराबादला वेल्डिंगचा व्यवसाय आहे. पैशाअभावी मी कमी पडत होतो. ज्यावेळेस मला मोदीजींची ज्या मुद्रा लोनचं जे स्कीम आली त्यावेळेस मी साहेबांना भेटलो. साहेबांनी मला खूप सहकार्य केलं. दोन लाखापर्यंत मुद्रा लोन घेतलेलं आहे. नंतर हळूहळू जसा माझा व्यवसाय वाढत गेला त्यावेळेस मी माझ्याकडे दोन मजूर कामाला ठेवू शकलो आणि आपल्यामुळे दुसऱ्यांना काहीतरी काम मिळेल मिळालं याचं मला समाधान आहे.
या योजनेअंतर्गत अनेकांनी नवनवीन व्यवसाय सुरू करून आपलं जीवनमान उंचावलं आहे. शिशु, किशोर आणि तरुण अशा तीन गटात अर्थसहाय्य करण्यात आलं आहे.
अगोदर मी जुनी रिक्षा चालवायचे, ते जुनी रिक्षामुळे मी घरा परेशान होता. आता मला नवीन रिक्षा भेटली, मुद्रा लोनकडून मला माहिती भेटली. आता मी नवीन रिक्षावर माझा परिवार सर्व व्यवस्थित चालतो त्याच्यावर.
माझा कपड्यांचा व्यवसाय आहे, मुस्कान कटपीस सेंटर. पहिले आमची परिस्थिती अशी होती की माझे मिस्टर लोडगाडीवर थोडासा पाच सहा हजाराचा माल घेऊन फिरत होते. आम्हाला सेंट्रल बँकेकडून माहिती मिळाली की मुद्रा लोनचं आलेलं आहे, म्हटलं त्याच्यावर इंटरेस्ट वगैरे काही नाही आहे. आम्ही ते लोन घेतला, मग माल वगैरे आणले. आता आमची दोन दुकानं आहे, परिस्थिती खूप चांगली झालेली आहे. आता जे आमची प्रगती झाली आहे त्याच्यात मुद्रा लोनचा खूप मोठं हात आहे.
दुर्दम्य इच्छाशक्ती असणाऱ्या छोट्या नवउद्योजक वर्गासाठी प्रधानमंत्री मुद्रा योजना वरदान ठरली आहे.
भारत आणि बल्गेरिया यांच्यामध्ये आज पर्यटन, नागरी अणुसहकार्य, विज्ञान आणि तंत्रज्ञान यासंदर्भात सामंजस्य करार झाले. राष्ट्रपती रामनाथ कोविंद बल्गेरियाच्या दौऱ्यावर असून राजधानी सोफिया इथं कोविंद आणि बल्गेरियाचे राष्ट्रपती ब्रुमेन रादेव यांच्या उपस्थितीमध्ये हे करार झाले. सोफिया विद्यापीठामध्ये हिंदी अध्यापन केंद्र स्थापन करण्याबाबतही यावेळी करार झाला. तीन देशांच्या दौऱ्यामध्ये सायप्रसचा दौरा आटोपून राष्ट्रपती बल्गेरियामध्ये दाखल झाले. त्यानंतर त्यांनी बल्गेरियातल्या भारतीय समुदायाला मार्गदर्शन केलं. बल्गेरियामधला भारतीय समुदाय दोन्ही देशांमधले संबंध बळकट करण्यामध्ये मोलाचं योगदान देत आहे, असं राष्ट्रपती म्हणाले. भारत आणि बल्गेरिया यांची मैत्री अतिशय विशेष आहे आणि त्यांचे संबंध अतिशय प्राचीन आहेत, असं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी नमूद केलं. राष्ट्रपतींनी आज सोफिया विद्यापीठातील विद्यार्थ्यांना संबोधित केलं. नऊशे तीन विद्यापीठं आणि एकोणचाळीस हजाराहून अधिक महाविद्यालयं असलेल्या भारताचं विद्येच्या क्षेत्रामध्ये जगभरात नावलौकिक असल्याचं राष्ट्रपती यावेळी म्हणाले. राज्यात साजरा होणारा गणेशोत्सव परदेशातल्या पर्यटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळ तसंच मुंबई महानगरपालिका विशेष नियोजन करत आहे. गणेश विसर्जन पाहण्यासाठी विदेशी पर्यटक आकर्षित व्हावेत यासाठी गिरगाव चौपाटी इथं यंदा विशेष व्यवस्था करण्यात येणार आहे. तीनशेहून अधिक पर्यटकांना सामावून घेण्याची क्षमता असलेलं खास व्यासपीठ उभारण्यात येणार आहे. यामुळे राज्यातला गणेशोत्सव देश विदेशातल्या पर्यटकांपर्यंत पोहोचेल, असं पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं. गिरगाव चौपाटी इथं करण्यात येत असलेल्या नियोजनाची रावल यांनी पाहणी केली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. पुस्तकी शिक्षणाला कौशल्य प्रशिक्षणाची जोड लावली तर सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला काम मिळू शकतं आणि देशाचं भवितव्यही उज्ज्वल होऊ शकतं, हे दाखवून दिलं आहे सोलापूर जिल्ह्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांनी.
केंद्र सरकारच्या कौशल्य विकास कार्यक्रमामुळे सोलापूर जिल्ह्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांच्या जीवनात एक नवी उमेद जागवली आहे. सोलापूर जिल्ह्यात कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत हजारो युवक युवतींच्या हाताला काम मिळालं आहे. त्यापैकीच एक अर्चना आकाश शिंदे.
अर्चना बीएससी झालेली युवती. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लगेचच लग्न झालं. घरची परिस्थिती बेताचीच असल्यानं लग्नानंतर भविष्याची चिंता अर्चनाला जाणवू लागली. पुस्तकी ज्ञान मिळालं, मात्र हातामध्ये कोणतीच कला कौशल्य नसल्यामुळे घरामध्ये हातावर हात ठेवून बसल्याशिवाय पर्याय नव्हता. याचवेळी अर्चनाला प्रधानमंत्री कौशल्य विकास कार्यक्रमाची माहिती मिळाली आणि या कौशल्य विकासानं अर्चनाचं जीवनच बदलून गेलं. घरात आता दोन व्यक्ती कमावत्या झाल्यामुळे या कुटुंबाचा आनंद गगनात मावेनासा झालाय.
जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी पंढरपूरला आले आणि लग्न झाल्यानंतर मला एवढं काही टेक्निकल नॉलेज नव्हतं कम्प्युटरचं, त्यामुळे मी इन्क्वायरीला एन आय टी कम्प्युटर सेंटरमध्ये आले की त्यामुळे इथं आल्यानंतर मला असं लक्षात आलं की जो नरेंद्र मोदी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह्यांचा जो फ्रीमध्ये जो कोर्स आहे स्किल इंडियाचा हार्डवेअर नेटवर्किंग, तो फ्रीमध्ये आहे आणि सहा महिन्याचा कोर्स आहे. त्यामुळे मी त्या कोर्सला ॲडमिशन घेतलं आणि तो कोर्स आता कंप्लीट झाला माझा. सहा महिने कंप्लीट झाल्यानंतर मला एक्झॅक्ट वर्क कळालं की हार्डवेअरचं वर्क कसं असतं, नेटवर्किंगचं वर्क कसं असतं, I P address नेमकं काय असतं. मला फक्त हे काहीच माहिती नव्हतं टेक्निकल नॉलेज, आणि हा कोर्स केल्यानंतर मला हे टेक्निकल नॉलेजचे सगळे अनुभव आला आणि मी आता सध्या जॉबला आहे इथे एन आय टी सेंटरमध्ये.
अर्चनाप्रमाणेच गणेश जाधव यांचं देखील आयुष्य या कौशल्य विकास कार्यक्रमामुळे उजळून निघालं आहे.
माझं education B com graduate. Skill इंडियाच्या माध्यमातून मला कॉम्प्युटर हार्डवेअर आणि नेटवर्किंगचा कोर्स मोफत मिळाला. पंधरा हजार रुपयाचा कोर्स अगदी फ्री कॉस्ट ऑफ मिळाला, कारण की मोदी सरकारचे खूप आभार मानतो मी. नंतर घरची परिस्थिती खूप हालाकीची होती. वडील एकटेच काम करत होते, शेती हा बिझनेस म्हणजे करत होते. त्यांच्याही घरच्यांना हातभार लागला माझ्या नोकरीचा. स्किल इंडियाच्या माध्यमातून मला जॉब मिळाला.
शालेय शिक्षणाबरोबरच कला कौशल्याच्या प्रशिक्षणाची गरज ओळखून केंद्र सरकारनं कौशल्य विकास कार्यक्रम हाती घेतलाय. देशात कोट्यवधी प्रशिक्षित तरुण तरुणी कौशल्याचं ज्ञान किंवा प्रशिक्षण नसल्यामुळे बेरोजगार आहेत. देशाच्या या भविष्याला कौशल्याची जोड दिली तर भारत देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही.
इंडियन मर्चंट चेंबरच्या मुंबईतल्या महिला उद्योजकांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन आज केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी आणि अभिनेत्री ऐश्वर्या राय यांच्या हस्ते झालं. या प्रदर्शनामुळे महिला उद्योजकांना वाव मिळत असून महिलांच्या सक्षमीकरणासाठी इंडियन मर्चंट चेंबर सातत्यानं प्रयत्न करत आहे, अशा शब्दात इराणी यांनी एमआयसीच्या कार्याचं कौतुक केलं. या कार्यक्रमाला अभिनेत्री शबाना आझमी, गायक सोनू निगम आणि अभिनेता रोनित रॉय उपस्थित होते. दोन दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये दोनशे चाळीस महिला सहभागी झाल्या आहेत.
अभिनेत्री शुभांगी जोशी यांचं आज सकाळी मुंबईत निधन झालं. जोशी यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये निष्पाप या नाटकाच्या माध्यमातून रंगभूमीवर पदार्पण केलं होतं. दूरचित्रवाणीवरच्या काही मालिकांमध्ये त्यांनी अभिनय केला होता. काहे दिया परदेस, आभाळ माया या त्यांच्या काही गाजलेल्या मालिका होत्या. जागतिक नेमबाजी स्पर्धेमध्ये ओमप्रकाश मिथरवालनं भारताला पन्नास मीटर पिस्टल प्रकारामध्ये सुवर्णपदक मिळवून दिलं. दक्षिण कोरियामध्ये सुरू असलेल्या या स्पर्धेमध्ये तेवीस वर्षीय ओमप्रकाशनं आपलं पहिलं सुवर्णपदक पटकावलं. त्यानं पाचशे चौसष्ट गुण मिळवत हे यश मिळवलं. गोल्ड कोस्ट इथं झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये ओमप्रकाशनं दहा मीटर एअर पिस्टल आणि पन्नास मीटर पिस्टल प्रकारामध्ये कांस्य पदकाची कमाई केली. दहा मीटर एअर रायफल मिश्र प्रकारामध्ये कनिष्ठ गटात दिव्यांश सिंग पवनार आणि श्रेया अगरवाल यांनी कांस्य पदक पटकावलं. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये आज राफेल नदालनं उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केला. त्यानं ऑस्ट्रेलियाच्या डॉमिनिक थीमचा पराभव केला. नदालचा हा सलग बारावा विजय आहे. महिला एकेरीमध्ये सेरेना विल्यम्सनं उपांत्य फेरीत प्रवेश केला. चेक रिपब्लिकच्या कॅरोलिनाचा तिनं सरळ सेटमध्ये पराभव केला. हवामान. राज्यात येत्या छत्तीस तासामध्ये कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या सात आणि आठ सप्टेंबरला कोकणात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान एकतीस, किमान चोवीस, नागपूर तीस बावीस, पुणे अठ्ठावीस एकवीस, औरंगाबाद एकोणतीस एकोणीस, नाशिक सत्तावीस एकवीस, कोल्हापूर अठ्ठावीस एकवीस, रत्नागिरी एकोणतीस चोवीस, सोलापूर एकतीस वीस आणि अमरावती अठ्ठावीस एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी पाच कथित नक्षलवाद्यांवर केलेल्या कारवाई प्रकरणी सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल. पाचही जणांना पोलीस कोठडी देण्याची मागणी. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी आरोपी कर्नल पुरोहितसह इतर आरोपींवर आरोप निश्चित करायला मुंबई विशेष न्यायालयाची स्थगिती. शिक्षक दिनानिमित्त देशातल्या पंचेचाळीस उत्कृष्ट शिक्षकांचा उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते सन्मान. अहमदनगरचे शिक्षक विक्रम अडसूळ यांचाही समावेश. रुपयाची घसरण आजही सुरू. डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य एकाहत्तर रुपये शहाण्णव पैशांवर घसरलं. शेअर बाजारात एकशे चाळीस अंकांची घसरण. सत्तेत राहूनही शिवसेना विरोधी पक्षापेक्षा जास्त प्रश्न सोडवत असल्याचा उद्धव ठाकरे यांचा दावा. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार सुहास बहुळकर यांना चतुरंग प्रतिष्ठानचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर. आणि छातीत संसर्ग झाल्याने ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार रुग्णालयामध्ये दाखल, प्रकृती स्थिर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज शिक्षक दिन. देशभरामध्ये मोठ्या उत्साहात तो साजरा झाला. आपल्याला ज्ञान देऊन संपन्न करणाऱ्या शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. पुस्तकी ज्ञान देऊन विद्यार्थी तयार करणं हे केवळ शिक्षकांचं कर्तव्य नसून शाळेत येणारा प्रत्येक विद्यार्थी एक आदर्श नागरिक आणि जबाबदार व्यक्ती होऊनच बाहेर पडला पाहिजे असा विचार करणारे अनेक शिक्षकही आपल्या आसपास आहेत. पुण्यातले शिक्षक ओंकार बाणाईत यापैकीच एक. तिथल्या ज्ञानप्रबोधिनी या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ते गेली अनेक वर्ष गरजू आणि आसपासच्या आदिवासी पाड्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी विशेष शैक्षणिक कार्यक्रम राबवत आहेत. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाविषयी अधिक माहिती घेण्यासाठी बाणाईत यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात रात्री साडेनऊ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.